नमस्कार. यू कॅनमधील नियम क्रमांक अठ्ठावीस आहे संधी. संधी म्हणजे काहीतरी, ते शून्यत्व नाही. संधी ही खरोखरची बाब आहे, ती काल्पनिक नाही. त्याचप्रमाणे संधी ही सदैव उपस्थित असते. आज इथे तर उद्या तिथे असते. प्रत्येक क्षणी, तासाला, दिवसाला, आठवड्याला, महिन्याला, वर्षाला ती भोवती घिरट्या घालत असते. ती नजरेस पडत नाही, ती ऐकू येत नाही, तिचं चैतन्य जाणवून घेता येऊ शकत नाही, पकडता येऊ शकत नाही. जो सजग असेल त्याच्यासाठी प्रगतीचा हात म्हणजे संधी. जो दुर्बल आणि आळशी असेल त्याच्यासाठी संधी ही अपयशाच्या भिंतीवरचं हस्ताक्षर ठरेल. प्रकाशाच्या सर्व संदेशवाहकांसाठी संधी ही सर्वाधिक संयमी, योग्य, न्याय आणि विचारशील असते. संधी ही व्यक्तीचा किंवा ऋतूचा आदर करत नाही. ती सतत कार्यरत असते. ती पुन्हा पुन्हा थांबून राहते. व्यक्ती कायमची झोपू शकते, संधी मात्र कधीही झोपत नाही. या मिनिटाला सुद्धा ती तुमच्यासमोर उभी आहे. दिवसभरात तुम्ही कधीही तिला हाक मारा, ती सेवेत हजर होईल. विजेप्रमाणे तिचे संदेश सगळ्यांसाठी विरून जातात. त्यामुळे संधी घेण्याचा उपयोग करा. नियम क्रमांक एकोणतीस आहे निष्ठा. निष्ठावंत असा. निष्ठावंत असणं म्हणजे स्वतःशी सरळसोट वागणं. तुम्ही स्वतःचे योग्य बॉस नसलात तर स्वतःशी सरळसोट वागू शकणार नाही. अपयशी ठरणारी माणसं इतर कोणाला तरी त्यांच्यावर अधिराज्य गाजवू देतात, ही नेमकी अडचण आहे. त्यानंतर बेईमान व्यक्ती हळूच आत शिरते आणि त्या व्यक्तीचा जीवन रस नासवते, शोषून घेते. निष्ठावंत असा. इतर कुठल्याही सजीवापेक्षा तुम्हाला तुमच्या संभाव्यता अधिक चांगल्या ठाऊक असतात. वेळ न गमावता त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांच्याशी निष्ठा राखायला शिका. ही निष्ठा हा अमूल्य गुण आहे. परावृत्त होण्याचा मोह झालेल्या सर्व माणसांहून निष्ठावंत व्यक्ती भिन्न असते. एखादी व्यक्ती मात्र आपल्या श्रद्धेला आणि निष्ठेला टिकून राहते. अशाच व्यक्तीला सरतेशेवटी विकास, माध्यम आणि सामर्थ्य तिचा भाग झाल्याचं जाणवतं. म्हणून निष्ठा म्हणजे त्याग, परंतु त्याग म्हणजे यश. म्हणून निष्ठावंत असा. यश, सन्मान आणि समाधानाच्या पायऱ्या या निष्ठेशी दृढपणे जोडलेल्या असतात. आपल्या कामाप्रती निष्ठा, आपल्या मित्रमैत्रिणीप्रती निष्ठा, म्हणून सर्वांसोबत निष्ठावंत असा. यू कॅनमधील नियम क्रमांक तीस आहे धैर्य. धैर्य बाळगा. लोकप्रियता, तात्पुरतं यश किंवा सत्ता यांचे नगोरे जोरजोरात वाजत घरासमोरून पुढे जात वळणावर नजरेआड झाले तरी जराही उत्तेजित न होता, जराही विचलित न होता आपल्या आसनावर शांतपणे बसून राहण्याची कला म्हणजे धैर्य. धैर्य गर्दीत उठून दिसतं, ते एकटंच असतं.
धैर्य हे मूळ असून ते तासलेलं, अधिक शुद्ध केलेलं असतं. धैर्य म्हणजे हमाली किंवा बनवाबनवी नाही. त्याचा दोन्हीशी संबंध नाही. धैर्य केवळ शारीरिक नसतं तर बहुतांशी नैतिक असतं. धैर्य हे आगीतून तावून सुलाखून निघालेलं अनावृत्त सत्य असतं. ते संधीसाठी न थांबता संधी निर्माण करतं. ज्याच्याकडे विश्वास असतो त्याला कुठल्याही स्पष्टीकरणाची गरज नाही. ज्याच्याकडे विश्वास नसतो त्याला कुठलंही स्पष्टीकरण देणं शक्य होत नाही. धैर्य हे तुमच्यातच जन्माला येतं, मात्र वापर करत, जोपासना करून त्याला सतत चमकवावं लागतं. नियम क्रमांक एकतीस आहे विश्वास. विश्वास बाळगा. सर्वप्रथम स्वतःबाबत विश्वास बाळगा. त्यानंतर जी गोष्ट करायची ठरवली आहे त्याबद्दल विश्वास बाळगा आणि सर्वात शेवटी निपत्तीबद्दल विश्वास बाळगा. प्रत्यक्षात जिंकण्यापूर्वी आपण जिंकलो आहोत हे मानण्याची क्षमता म्हणजे विश्वास. शत्रू, अडथळे किंवा आपल्या विरोधकांच्या योजना या सर्व बाबी सुरक्षितपणे सुसंघटित होण्यापूर्वी ज्यांच्यावर मात करण्याची ती कला आहे. विश्वास म्हणजे सुरुवातीलाच विजय आपल्या हातात घेणं. विश्वास बाळगा. काळाची सुरुवात झाल्यापासूनच्या यशाच्या महान गाथा या विश्वास बाळगणाऱ्या आणि कृती करणाऱ्या स्त्री पुरुषांच्या कथा आहेत. विश्वासामुळे प्रतिकूलतेत भुकेल्यांना अन्न आणि वस्त्र मिळतं. तात्पुरतं अपयश आलं तरी व्यक्तीला उभारी मिळते. विश्वासामुळे बांधणी होते. विश्वास विनाश करू शकत नाही. तुमचं यश हे तुमच्या विश्वासा इतकंच मर्यादित असतं. विश्वासातून प्राप्त होणारी निपत्ती अमर्याद आहे. मनावर घ्या, विश्वास बाळगा. विश्वास गमावला जातो तेव्हा काय ते अपयश येतं. क्रिकेट खेळातला क्षेत्ररक्षक, युद्धभूमीवरचा शिपाई, राजकारणातला नेता, व्यवसाय किंवा एखाद्या कामातला प्रमुख, अत्यंत विनम्र कष्टकरी यापैकी प्रत्येकजण प्रेरित झाला असेल तर आणि तरच तो पुढे जाऊन आपल्याला सर्वोत्तम ते देऊ शकतो. आधी त्याला स्वतःला विश्वास असल्यामुळे आणि नंतर त्याच्याभोवती सर्वांचा त्याच्यावर विश्वास असल्यामुळे हे घडतं. विश्वास बाळगा. आज विश्वासाला तुमच्या जिंकण्याच्या निर्धाराचा अटळ भाग करा. एखादा कामगार जर हुकूम देणाऱ्या व्यक्तीइतकाच विश्वास बाळगत असेल, त्या विश्वासाचा शक्य तितका वापर करत असेल तर तोही निष्पत्तीचं तितकंच श्रेय मिळवण्यासाठी पात्र आहे. म्हणूनच विश्वासाचा साठा सतत जवळ बाळगा. आजच्या पूर्ण दिवसात विश्वास बाळगा. यू कॅनमधील पुढील नियम आहे उत्साह. तुम्ही स्वतःबद्दल उत्साही आहात का?
एका मनाच्या उत्साहाचा संसर्ग दुसऱ्या मनाला होतो. साधारणतः अशाच प्रकारे उत्साह कृतीत उतरलेला दिसतो. तरीसुद्धा तुम्ही स्वतःबद्दल उत्साह बाळगण्याचा प्रयत्न केला आहे का? त्यामागे काहीतरी कारण असताना स्वतःपासून पाऊलभर मागे येताना तुम्ही जणू स्वतःच्या देहातून बाहेर पडता आणि तुमचं नाव धारण करणाऱ्या व्यक्तीकडे पाहता. उत्साहाशिवाय कुठलीही महान गोष्ट कधीच साध्य झाली नव्हती, असं राल्फ वाल्डो इमर्सन म्हणतात. तुम्हाला काही सार्थ असं प्राप्त करायचं असेल तर ज्याबद्दल तुम्हाला उत्साह वाटत असेल अशा कशाची तरी निवड करा, म्हणजे तुमची सुरुवात मस्त होईल. अनेक व्यक्ती इतरांना सुखवण्यासाठी किंवा भरपूर पैसा कमवण्यासाठी मार्ग निवडतात. त्याऐवजी ज्या बाबींसाठी आपल्याला उत्साह वाटतो तिचा पाठपुरावठा करणं अधिक योग्य ठरेल. आढावा घेताना मन, मती आणि निग्रह सरतेशेवटी एकत्र येत मुख्य संधीचा भाग झाले आहेत हा शोध माणसाला लागल्यावर उत्साह निर्मिती होते. उत्साह ही प्रक्रिया आहे, ती निव्वळ स्थिती नाही. जवळपास प्रत्येकाकडेच मती, मन आणि निग्रह असतो. मात्र गोष्टींना चालना देत प्रगतीच्या मार्गावर नेणाऱ्या समान उद्दिष्टांसाठी समान वेळेत समान ठिकाणी या सगळ्यांना एकत्र आणण्याचं शहाणपण ज्या लोकांमध्ये असतं तेच विविध बाबींची सुरुवात करत प्रगतीपथावर चालू लागतात. कृतीची सुरुवात करण्यासाठी आवश्यक ठिणगी म्हणजे उत्साह. यातूनच माणूस पुढे होतो. आपली उधळलेली गुरेढोरं शोधून त्यांना घरी आणतो. उत्साहच व्यक्तीला निश्चित केलेल्या स्थानावर पोहोचायला मदत करू शकतो. उत्साह बाळगाल तर भरगाव सुटाल. कुणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. यू कॅनमधील पुढील नियम आहे मी करेन. हा दिवस मी सत्कारणी लावेन. मी आजवर जी वाटचाल केली तो मोलाचा मार्ग म्हणजे भूतकाळ इतकंच लक्षात ठेवून मी तो सोडून देईल. आजच्या दिवसाचे हे काम सर्वोत्तम प्रकारे रुची घेऊन आणि उत्साहाने करायची वैयक्तिक प्रतिज्ञा मी करीत आहे. पूर्वी ज्या कशात मी अपयशी ठरलो ते सारं मी आज करेन. ज्या नवनवीन गोष्टी आता करता येतील असं मला वाटतं त्या सगळ्या करून पाहण्याचा प्रयत्न मी करेन आणि मी पुढे जाईन. थंड डोक्याने आणि शांत मनाने मी आजचा खेळ खेळेन. चीड येत असल्याचं जाणवेल तेव्हा मी हसेन. रागवण्याचा मोह होईल तेव्हा मी संयम दाखवेन. मीच माझा ताबा घेईन. ज्या हेतूसाठी मी परिश्रम करत आहे त्याप्रती मी एकनिष्ठ राहीन. ज्या ज्या बाबींवर मी विश्वास ठेवला आहे त्यांच्याशी विश्वासार्हता जपेन. लहानात लहान बाबींवर प्रभुत्व मिळवेन. धडका न देता प्रोत्साहन देईन. निव्वळ हेतू न बाळगता कृती करेन. मी गोष्टी पूर्ण करेन. मला आवडतं म्हणून मी काम करेन. मी सगळ्यांशी योग्य आणि न्याय पद्धतीने वागेन, कारण जिंकण्याचा दुसरा कुठलाही मार्ग नसतो. जे योग्य आहे ते मी योग्यच करेन. तशीच वेळ आली तर उत्तम औषध समजून पराजयाचे घोट घेईन. प्रत्येक वेळेस यश मिळवण्याचा कठोर निश्चय करून मी धैर्याने प्रयत्न करेन.
यू कॅनमधील पुढील नियम आहे तत्परता. वेळ पाळा. फ्रेंच लष्कराचे मार्शल ग्राउची यांनी उशीर केल्यामुळे वाटलूच्या लढाईत वेलिंग्टनच्या मदतीला येऊन फ्रेंच सैन्य कापून काढायला ब्लचर यांना वेळ मिळाला. नेपोलियनचं म्हणणं योग्यच आहे. ज्या व्यक्तीवर नेपोलियनने पूर्ण विश्वास टाकला होता त्या व्यक्तीने आज्ञापालन करताना गोंधळ घातला होता. ती व्यक्ती चाचरली होती. त्या व्यक्तीने उशीर केला होता. त्याने तो तसा केला नसता तर सन अठराशे पंधरा नंतर युरोपचा संपूर्ण इतिहास पालटला असता. वेळ पाळा. एखाद्या भयंकर अपघातानंतर रेल्वे उशिरा धावली हे स्पष्टीकरण सर्वाधिक सामान्यपणे दिलं जातं. श्रीयुत उशीर यांच्या मार्गावरून गेल्यामुळे कैक आयुष्य गमावली गेली आहेत. सैन्यातल्या स्त्री पुरुषांना उच्च पद आणि सन्मान लाभू शकले नाहीत. मानवतेला अतोनात दुःख आणि अपमान सहन करावे लागले आहेत. तत्परतेमुळे मिळणारं फळ इतर कशातूनही मिळत नाही. म्हणून वेळ पाळा. यू कॅनमधील पुढील नियम आहे युद्ध. संताप, खोटेपणा, सवयी, चुकीचा ठोकताळा, बिघडलेली प्रकृती, परिस्थिती अशा सर्वांविरुद्ध रोजच स्वतःच्या आत्म्यात होणारे युद्ध हे सर्वाधिक घनघोर युद्ध आहे. ते सातत्याने चालणारं युद्ध आहे, संघर्ष आहे. मेंदू आणि शरीर कुठवर तग धरू शकतात यासाठीचं युद्ध करण्यातून त्या व्यक्तीच्या हातात सूत्र आहेत की नाहीत हे लक्षात घेता येऊ शकतं. आपल्या आयुष्यात रोजच अनेक नायक, हिरो येऊन जातात, आपल्याला ते कळतही नाही. संघर्षातून चारित्र्य आणि सामर्थ्य लाभतं. हिऱ्याला पैलू पाडल्यावरच त्याचं सौंदर्य खुलतं. सर्वाधिक कष्ट आणि प्रयत्न केल्यावरच तुम्ही मूल्यवान ठरता. आपण सगळेच मुळात खडबडीत असतो. आपल्याला पैलू पाडून घेण्याची गरज आहे. त्यानंतरच आपण सुंदर असे घडू शकतो, प्रेरणादायी ठरू शकतो. या युद्धादरम्यान कुठलाही कडवटपणा किंवा औदासिन्यता ठेवून कामा नये. पराजयतासुद्धा आपण काहीतरी जिंकतोच. यासाठी हसतमुख राहणं, तत्पर राहणं गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यात युद्ध सुरू राहणारच, त्याचं स्वागत करा. प्रत्येक छोट्या झप झटापटीचे नियोजन धैर्याने आणि काळजीपूर्वक करा. बाहेरच्या गर्दीकडे दुर्लक्ष करा. तुमच्यासमोर उभी असणारी बलं नष्ट करण्यासाठी लढा. त्यानंतर पुढच्या युद्धाला तयार व्हा. निश्चितपणे आणि संयमाने आपली बंदूक पुन्हा पुन्हा ठासत राहिल्याने तुम्ही सैनिक म्हणून मुरता. युद्धाचे काटेकोर नियम आणि तत्त्व तुमच्यासाठी सहज सोपी होतात. आपण नेता आणि जेता आहोत असं तुम्हाला वाटायला सुरुवात होते. अशा रीतीने प्रत्येक तासाला अविचल मनोधैर्याने लढलेल्या युद्धातून आपण सारे खरे स्त्री पुरुष म्हणून घडतो. यू कॅनमधील पुढील नियम आहे जाणीव आहे हे दाखवणं.
जाणीव आहे हे दाखवणं म्हणजे जगाच्या कामात आणि जगण्यात लज्जत वाढवणारं मीठच जणू. आपण जे काही करतो किंवा आपल्यासाठी जे काही केलं जातं त्याची जाणीव ठेवली नाही तर त्याचंच मोठं ओझं डोक्यावर चढून मनात अंधकार निर्माण होऊ शकतो. आपल्या समोरच्या व्यक्तीची असणारी जाणीव व्यक्त करा. कुणी आपला गैरफायदा घेईल या भीतीपायी कित्येकदा आपण जाणीव असल्याचं दर्शवत नाही. यासारखा मूर्खपणा दुसरा कुठलाच नाही. अशी व्यक्ती स्वतःचाच गैरफायदा करून घेते. जाणीव आहे हे दाखवणं, कदर करणं या बाबी शुष्क यंत्रांवर वंगणासारखं काम करतात. प्रत्येकाच्या दिवसाची आणि प्रत्येक बाबींची सुरुवात हसण्यातून करतात. नेहमी जाणीव असल्याचं दाखवत राहिल्याने काम उत्तम प्रकारे पार पडतात, नुकसान टळतं. यू कॅनमधील पुढील नियम आहे नेतृत्व. आपल्या देशात नेता होण्यासाठी आधी आपल्याला आपल्या घरात आणि नगरात नेता व्हावं लागेल. असा नेता होण्यातून एखाद्या व्यक्तीचं कार्य सर्वाधिक महत्त्वाचं ठरत नसून ती व्यक्ती कशाप्रकारे नेतृत्व पार पाडते यातून त्या व्यक्तीचं कार्य महत्त्वाचं ठरतं. तुम्ही जर जीवनातल्या छोट्या बाबींमध्ये उत्तम नेतृत्व केलं तर मोठ्या बाबींमध्ये नेता होण्यापासून कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही. हे सत्य आहे. म्हणून नेता व्हा. यू कॅनमधील पुढील नियम आहे ऐकणं. ऐकणं किंवा श्रवण म्हणजे शिकणं. मोठ्या गोष्टी आकाराला आणणाऱ्या व्यक्ती बोलण्यात फार कमी वेळ दडवतात, पण त्या उत्तम श्रोत्या असतात. जी व्यक्ती ऐकण्यासाठी वेळ काढेल तिला मुक्त शिक्षण प्राप्त होईल. मात्र त्यासाठी जे शिकाल ते आत्मसात करा. जनरल यू एस ग्रांट हे तैलबुद्धी नव्हते. व्यवसायात अपयशी ठरूनही पुढे त्यांनी स्वतःला उपयुक्त सिद्ध केलं. कठोर निश्चय आणि कट्टरपणा यांची देणगी त्यांना प्राप्त झाली होती. ते चारित्र्यसंपन्न होते. आज न्यूयॉर्क इथे हडसन नदीच्या किनाऱ्यालगत ग्रांट यांचं स्मृतिस्थळ दिमाखात उभं आहे. सैनिक आणि राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांच्या जीवनकार्याची साक्ष त्यातून मिळते. ते अत्यंत उत्तम श्रोता होते. मूक राष्ट्राध्यक्ष म्हणून ते प्रसिद्ध होते. जे शिकाल ते आत्मसात करा. ऐकून घेणं हे एक मोठं यश आहे. कुठलीही गोष्ट न सांगता जी व्यक्ती सातत्याने बोलतच राहते ती आपलं अज्ञान सर्वात आधी प्रकट करते. तुमच्याकडे सांगण्यासारखं काही असेल तर सांगा, सांगण्यासारखं काही नसेल तर ऐका. जे शिकाल ते आत्मसात करा. ज्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे त्यांची निवड करा. आदराने आणि मोकळ्या मनाने ऐका. नव्या कल्पना, सिद्धांत आणि कार्यक्रम यांचं योग्य स्वागत करा. नीट ऐका. नको असेल तर नाकारण्याचा हक्क तुम्हाला आहे, पण ऐकण्याइतके मोठे नक्कीच व्हा. त्यानंतर जे शिकाल ते आत्मसात करा.
यू कॅनमधील पुढील नियम आहे शोध घ्या. मागोवा घ्या, विचार करा, त्याग करा, अभ्यास करा, प्रवास करा, वाचा. शोध घेण्याचं चैतन्य तुमच्या प्रणालीत भिनवा. तुमचा शोध घेण्यातूनच तुमचे हे विविध प्रवास मूल्यवान ठरतात हे लक्षात ठेवा. सर्वात आधी दृष्टिकोन निश्चित करा. पुढील नियम आहे स्वप्न. आपल्या स्वप्नांना कामाला लावा. योग्य पद्धतीचं स्वप्न हे एखाद्या कृतीचा पूर्वसूचित घटक असतं. पुढाकार घेणाऱ्या व्यक्तीच्या मनात असणाऱ्या गोष्टींचं चित्र म्हणजे स्वप्न. त्यावर कार्य करून ते पूर्णत्वास नेलं जातं. या जगातले कृतीकर्ते हे नेहमीच स्वप्न पाहणारे होते. आपल्या स्वप्नांना कामाला लावा. स्वप्न बघताना घराजवळ बघा. लंकेत सोन्याच्या विटा किती कामाच्या. तुमच्या शेजाऱ्याकडे सरपणाचा नीटनेटका ढीग लावल्याचं स्वप्न पाहिल्याने तुमच्या अंगणात तसा ढीग लागणार नाही. आपल्या स्वप्नांना कामाला लावा. तुमच्या स्वप्नांचं नियोजन करा. त्यांची सूची तयार करा, जेणेकरून गरज पडल्यास त्यांना कुठे शोधायचं हे तुम्हाला माहीत असेल, जेणेकरून ती अधिक सुस्पष्ट होतील. यश आणि अपयश हे तुमच्या स्वतःच्या मनात असतं. या विलक्षण अनुभूतीने तुम्हाला जागृती आल्यावर आयुष्यातल्या बारा महान संपत्ती तुमच्या पायाशी लोळण घेतील. त्याच्यामध्ये एक नंबर आहे सकारात्मक मानसिक वृत्ती, दोन नंबर आहे सुदृढ प्रकृती, तीन नंबर आहे मानवी नातेसंबंधात एकोपा, चार नंबर आहे भीतीपासून मुक्तता, पाच यशाची आशा, सहा श्रद्धेची क्षमता, सात आपल्या वाटेला आलेली आशीर्वचनं वाटून घेण्याची इच्छा, आठ सौख्यासाठी केलेले कामं, नऊ प्रत्येक विषयाप्रती मोकळं मन, दहा स्वयंशिस्त, अकरा लोकांना समजून घेण्याची क्षमता आणि बारा आर्थिक सुरक्षितता. हे नेपोलियन हिल यांनी लिहिलं आहे. धन्यवाद.